और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आशेळे गावात वाहनांची तोडफोड करत अनेकांना जखमी करणाऱ्या टोळक्याच्या म्होरक्यावर विठ्ठलवाडी पोलिसांनी मोक्कांतर्गत कारवाई केली आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाणे हद्दीतील आशेळे गाव व पाडा परिसरात सुमित कदम उर्फ लाला याने अलीकडे गाड्या, दुकाने 10 ऑगस्टला फोडली होती. तसेच तलवारीने महिलेसह अनेकांवर हल्ला करून त्यांना जखमी केलं होतं. या घटनेनंतर परिसरात प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. हा गंभीर मुद्दा आमदार सुलभा गायकवाड यांनीही विधानसभा अधिवेशनात उपस्थित केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक BR Darade, police कर्मचारी रामदास मिसाळ, दिलीप चव्हाण, संतोष सांगळे, गणेश राठोड, चंद्रकांत गायकवाड व सागर मोरे यांच्या पथकाने संयुक्त कारवाई करून 15 दिवसांपूर्वी सुमित उर्फ लाला कदम याला अटक केली होती. अटकेनंतर पोलिसांनी त्याची धिंड काढली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी सुमित उर्फ लाला सुनील कदम आणि 3 विधी संघर्षित बालक यांच्या विरोधात यापूर्वी दरोडा, जबरी चोरी, घरफोडी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अन्वये कलमांचा अंतर्भाव करण्याकरिता कल्याणचे अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी मान्यता देत कारवाई करण्यास पोलीस उपायुक्त सचिन गोरे, पोलीस आयुक्त अमोल कोळी यांना आदेशित केलं होतं. त्यानुसार मोक्काची कारवाई सुमित कदम विरोधात करण्यात आल्याचं पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी सांगितलंय. मागील 15 दिवसांपासून विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हेगारांची विविध कारवाईच्या माध्यमातून कंबर मोडल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.